seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत आहे आणि तुलनेत यावर्षी अधिक डब्ल्यू डी येताना आपल्याला दिसत आहेत. शिवाय आखाती देशांमध्ये मोठ्या प्रमाणात हिमवादळं आणि बर्फवृष्टी होते. उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये देखील हिमवृष्टी होते. त्यामुळे एकूणच वातावरण स या वर्षीचं वेगळं आहे. शिवाय आपण बघतो की आता थोडी ढगाळ परिस्थिती राजस्थानमध्ये, दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये झाली आहे. तर याच्यातून सुद्धा हलकी गारपीट त्या ठिकाणी होऊ शकते. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान, म्हणजे मी या ठिकाणची बाब करतोय, त्या ठिकाणी देखील हलके कमी दाब निर्माण होत आहेत. हे फार भारतावर परिणाम करणार नाहीत, परंतु वातावरण निर्मितीचा एक भाग म्हणून आपण त्यांचा विचार करतो. आपण या छायाचित्रामध्ये बघतो की रात्रीची परिस्थिती आहे आणि धुक्याचा प्रभाव किती मोठ्या प्रमाणात आहे यावरून आपल्याला लक्षात येईल. आपण या छायाचित्रामध्ये सुद्धा बघतो दाट धुक्याचा प्रभाव किती आहे आणि मग वेगवान गाड्या अशा वेळेस एकमेकावर धडकतात आणि ॲक्सिडेंट होत आहेत. त्यामुळे वेगावर मर्यादा आली आहे. संपूर्ण जीवनमान हे स्थिरावलं आहे. धुक्यासंदर्भातील हे सर्व प्रातिनिधिक अशा प्रकारचे छायाचित्र आहेत की किती प्रमाणात धुके या भागामध्ये तयार झालेलं आहे आणि जनजीवन त्यामुळे पूर्णतः विस्कळीत झालं आहे. भारतीय हवामान खात्याने पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि बिहारला अजूनही ऑरेंज अलर्ट दिला आहे धुक्यासंदर्भात आणि थंडी संदर्भामध्ये. तर इतरही मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि हिमाचल प्रदेश या राज्यांना देखील थंडीचा आणि धुक्याचा अलर्ट आहे, येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर ओरिसा, पूर्वेकडील काही राज्य आणि उत्तराखंडमध्ये देखील धुक्याचा अलर्ट आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासाचा विचार करता हा अलर्ट तीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात देखील विदर्भ, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थंडी आहे. कडाका या ठिकाणी थंडीचा जाणवतोय, परंतु थंडीची लाट ही छत्तीसगड, झारखंड मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि उत्तरेकडील सर्व राज्यांमध्ये थंडीचा प्रभाव आहे. मिनिमम टेम्परेचर म्हणजेच थंडीचा अंदाज अजूनही महाराष्ट्रात जरी थंडीची लाट दाखवण्यात आली नसली तरी भरपूर थंडी महाराष्ट्रामध्ये अजूनही आहे. थंडीचा प्रभाव मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि उत्तरेकडील बहुतांश राज्यांमध्ये, अगदी बिहार, छत्तीसगड, झारखंड या सर्वच राज्यांमध्ये थंडीची लाट आहे. पूर्वेकडील राज्यांमध्ये देखील धुक्याचा प्रभाव आहे. तर आपल्याला साधारण एकतीस, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात तारखेला महाराष्ट्रामधील थंडी कमी होणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होऊन हिमवृष्टी होणार आहे. परंतु पहिला आठवडा जानेवारीचा हा महाराष्ट्रात कमी थंडीचा असण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमानात थोडं पावसाळी वातावरण, ज्याचा परिणाम केरळ, तामिळनाडू मधून मधून होतोय. श्रीलंकेवर, जम्मू काश्मीर, लेह लडाखमध्ये बर्फवृष्टी डब्ल्यू डीमुळे होते. साधारणपणे आपण हा तीस एकतीस तारखेचा अंदाज बघतो. उत्तर भारतामध्ये नवीन वर्षात सुरुवातीला डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाची शक्यता आहे. साधारणपणे आपण हे वातावरण तीन चार तारखेपर्यंत बघतो. त्यामुळे दक्षिणी राज्यात तसं पावसाचं प्रमाण यावर्षी कमी राहिलेलं आहे. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी चांगल्या प्रकारचे उत्तर भारतामध्ये येत आहेत, त्यामुळे यावर्षी डब्ल्यू डींचं प्रमाण उत्तर भारतात अधिक असल्याचं जाणवतं आहे. जानेवारीमध्ये महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याविषयी आपण तर्कवितर्क लावत असलो तरी देखील अचानकपणे एखादा डब्ल्यू डी सक्रिय झाला तर तो ढगाळ वातावरण निर्माण करू शकतो. पावसाची फार शक्यता कमी आहे, परंतु आपण बघतो राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, दिल्ली, हिमाचल प्रदेश या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये तर डब्ल्यू डीचा प्रभाव आहेच, पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये ढगाळ परिस्थिती जानेवारीत निर्माण होऊ शकते हा अंदाज देखील लक्षात घेणं आवश्यक आहे. शिवाय बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला काही सिस्टम तयार होतील आणि त्यांचा प्रभाव फार तर दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूपुरता मर्यादित राहील. त्याचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर फार परिणाम होणार नाही.
शिवाय हा अंदाजात सारखा बदल होतोय, त्यामुळे दररोजची अपडेट बघत चला. या मॉडेलच्या आधारे आपण पुढील दोन आठवड्याचा अंदाज बघत असतो. बंगालच्या उपसागरामध्ये एक ताकदवर अशा प्रकारची सिस्टम विकसित होऊ शकते असा अंदाज बळावतोय. मात्र हे वातावरण भारताच्या विरुद्ध दिशेने म्यानमारच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याचा तसा भारतीय हवामानावर फार परिणाम होणार नाही. जानेवारीसाठी तसं फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होईल असा काही मॉडेलने अजून अंदाज दिलेला नाही आहे. मात्र फेब्रुवारीपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. मार्च, एप्रिल, मे हे वातावरण बदलणार आहे. मेचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि एप्रिलचाही अंदाज महत्त्वाचा आहे, कारण या दोन्ही महिन्यामध्ये मान्सून पूर्व पावसाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. या मॉडेलच्या माध्यमातून आपण धावता अंदाज घेत असतो ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा, जेणेकरून आपल्याला नेमकी हवामानात काय बदल होतो ते कळणार आहे. मैदानी भागाकडे डब्ल्यू डी सरकतील हा जो आपला अंदाज आहे तो या ठिकाणी जानेवारीत थोडा सक्रिय होण्याची शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये त्याचा किती परिणाम होतो हे आपल्याला बघावं लागेल, कारण सध्या तरी ढगाळ वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत तयार होतोय असं दिसतंय जानेवारीमध्ये, आणि ते पण पहिल्या आठवड्यातच. त्यामुळे आपल्याला पहिल्या दुसरा आठवडा जानेवारीचा पावसाळी ठरतो का यावर सुद्धा लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. की गोंदियामध्ये दहा अंश सेल्सिअस थंडी आहे, परंतु थंडीत बऱ्याच ठिकाणी चढउतार आहे. जवळपास पंधरा अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. काही ठिकाणी स्थानिक स्वरूपात ती दहा अंशाच्या खाली देखील थंडी आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण हे असमान अशा प्रकारचं वितरण आहे आणि थंडीचा कडाका मात्र बऱ्याच भागात आहे. मात्र पुढे पुढे जाऊन ही थंडी एकतीस तारखेनंतर कमी होण्याची शक्यता आहे. आणि त्याचं नेमकं काय कारण आहे म्हणजे मला असं वाटतं की ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात आणि निर्माण होईल, त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होईल, कारण हे एकमेव कारण थंडी कमी होण्यासाठी असतं. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.